नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळी एक गोष्ट लक्षात येते की काही मुलं पाचवी सहावीमध्ये येतात आणि त्यांच्या बाबतीत असं होतं की त्यांना उसण्याची वजाबाकी काही विद्यार्थ्यांना, 1-2% विद्यार्थ्यांना जमत नाही. मग तो प्रश्न सोडवण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ करत आहोत आणि मी माझ्यासुद्धा काही विद्यार्थ्यांना ही लिंक शेअर करत आहे की अशी छोटी छोटी उदाहरणं घेऊन आपण सराव करू शकतो. या ठिकाणी 73 वजा 25, 7.3 आणि 2.5 25 यांची वजाबाकी करायची. वजाबाकी करणे म्हणजे काढून टाकणे. आता इथं काय होतं, हा उसना कसा घ्यायचा, तो घेतल्यानंतर काय होतं, आम्हाला बऱ्याच वेळा असं सांगितलं जायचं हा उसना इथं खाली देतात, पण ते क्लिष्ट पद्धत न ठेवता, कुठल्याही औपचारिक भाषेचा वापर न करता साध्या सरळ भाषेत आपण हे गणित समजून घेऊ. आता वरच्या अंकातून खालचा अंक काढतो, म्हणजेच तुम्ही स्वतः जेव्हा उदाहरण घेता तेव्हा एक लक्षात घ्यायचं की वरची संख्या मोठी असली पाहिजे आणि खालची संख्या ज्यातून काढायची ती छोटी असली पाहिजे. मग 3 मधून 5 जात नाही, हा 3 आपल्या शेजाऱ्याकडे जो अंक आहे हा 7 याच्याकडे उसना मागतो. मग 7ने याला एक दशक उसना दिला. वाटल्यास काय करायचं, हा दशक उसना दिला, याला सरळ काट करायचं, वर लिहायचं हा 3 आणि उसना दिल्यानंतर 7कडनं एक उसना घेतला त्यांनी, इथं झाले 1.3 13. परंतु 7ने एक उसना दिल्यानंतर त्यातला एक कमी झाला ना, एक दशक कमी झाला, म्हणजे 6 दशक राहिले या ठिकाणी. आता 13मधून 5 गेले, किती उरले, 8 उरतात. सरळ येत नसल, काही विद्यार्थी बोट मोजतात, काही रेषा ओढतात, काही हरकत नाही. 13मधनं 5 गेले, 8 राहिले, 6मधून 2 गेले, 4 उरले, 48 उत्तर आलेलं आहे. तर ही पद्धत सरळ सरळ, कारण आता या ठिकाणी दुसरं उदाहरण आहे 80 वजा 35. आता इथं 0 आहे, साहजिकच 35 पेक्षा 80 हा मोठा आहे, 8 दशक आणि 3 दशक 5 35, 8 दशक, तर 8 दशकमधून 3.5 वजा करायचा. मग हा 0 ह्या दशकाकडे उसना मागतो, याने याला उसना दिल्यानंतर ह्या 8 दशकाने, आता हा 0 आपण इथं न लिहिता वर लिहितो. 8 कडून उसना गेल्यामुळं 8च्या जागेवर 8ही शिल्लक राहत नाहीत, 8 मधला एक कमी होतो आणि इथं 7 राहतात.
आता 10मधून 5 काढायचे. आता 0 होता, 0ने एक दशक आला इकडून त्याच्याकडं, म्हणजे 0मध्ये एक दशक मिळवला, 10 झाले. तर 10मधून 5 गेले, 5 उरले. 7मधून 3 गेले, 4 राहिले, 45 उत्तर आलं. हे दोन अंकी वजाबाकी. आता ही जी सोपी उदाहरणं आहेत, ज्या मुलांना उसण्याची वजाबाकी आणखीन येत नाही त्यांनी काय करायचं, वर मोठा अंक घ्यायचा, म्हणजे हा दशक अंक जो आहे हा मोठा घ्यायचा आहे 7, आणि त्याच्या खालचा अंक छोटा घ्यायचा आणि इकडच्या अंकापेक्षा मोठा अंक खाली घ्यायचा. उसण्याच्या वजाबाकीची अशी 5, 25, 30, 40 उदाहरणं घेऊन सराव करायचा. वही संपू द्या एखादी वही, काही फरक पडत नाही. मग तुमची त्या ठिकाणी काय होते, प्रॅक्टिस होते. आता तीन अंकी संख्येतून तीन अंकी संख्या वजा करणे. आता या ठिकाणी 0मधून 5 जात नाही, मग 0 ह्या दशक 3कडे मागायला गेला, याने याला उसना दिला, मग 0 0 न राहता 0, अशी अंधुकशी रेष जर मारली तरी चालते. आपण 3 न उसना दिल्यामुळे इथं काय झालं, हे एक उसना आलेला छोटा लिहायचा आपल्याला संकेत समजण्यासाठी. मग 3 न एक उसना दशक कमी दिल्यानंतर इथं किती राहिले, दशकस्थानी 2च राहतात. एक उसना आल्यामुळे इथं झाले एक एकावर 0 10, 10मधून 5 गेले 5 राहिले. सरळ साधं उदाहरण. आता इथं अगोदर 3मधून 3 आपण काढू शकलो असतो. माझ्या लक्षात असं आलं की काही मुलं काय करतात, हे 0मधून 5 काढायचे तर 5च लिहितात, 3मधून 3 गेले 0, 6मधून 2 गेले 4. अशी ही वजाबाकी करणारी मुलं आहेत. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, ज्यांना उसण्याची वजाबाकी जमते त्यांना याची आवश्यकता नाही. मग 2मधून 3 जात नाहीत, मग परत हा 2 ह्या याच्याकडं 6कडे उसना मागतो, 6ने उसना दिला, 6मधला एक कमी झाला, या ठिकाणी राहिले 5. 12मधून 3 गेले, किती उरले, 9 राहिले. 5मधून 2 गेले, 3 राहिले. 395. एकक दशक शतक, किती शतक किती शे, 300, 9 दशक 90, 9 दशक 5 95. त्यानंतर आपण मोठं उदाहरण घेऊ, 5000. आता अशा उदाहरणामध्ये विद्यार्थी थोडीशी चूक करतात. वजा 2489. पहा, मग इथं सगळे शून्य शून्य दिसतात. मग ज्या विद्यार्थ्यांना वजाबाकी येत नाही ते सरळ इथं बेरीज करून मोकळे होतात आणि 5मधून 2 वजा करतात. तर असं नाही करायचं. तर हे शून्य इथं राहत नाही, हा शून्य याच्याकडे उसना मागायला गेला, ह्याच्याकडेही काही नाही, हा याच्याकडे गेला, इथं नाही. मग या 5ने याला उसना दिला म्हणजे 5च्या जागेवर राहिले 4. आता पहा, 5ने उसना दिल्यानंतर इथं 10 होतात, परंतु हे 10 झालेले सुद्धा कट होऊन 10 परत याला उसना देतो, इथं राहतात 9. परत इथं 10 होतात, त्याच्यातही राहतात 9. परत हा 0 होता आणि आता याला याच्या मागणीप्रमाणे 1 मिळालेला आहे. 10मधून 9 गेले, 1 राहिला. आता 9मधून 8 गेले, 1 राहिला. 9मधून 4 गेले, 5 राहिले आणि 4मधून 2 गेले, 2 राहिले. 2511.
इतकी साधी सरळ सोपी. आणि मी उदाहरणं थोडीशी जास्त घेणार आहे. किमान हा व्हिडिओ पाहून 10 मिनिट 15 मिनिट विद्यार्थी तेवढाच त्यांचा सराव होईल, न येणाऱ्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारची गणित लक्षात येतील. इथं नेमकं होतंय काय, 7002 वजा 3128. आता पहा हे गणित आहे. 2 मधनं 8 जातात का, तर नाही जात. मग परत 2 शून्याकडे मागायला गेला, शून्य म्हणजे काहीच नसतं तिथं, शून्याकडं काय असतं का, तर काहीच नाही. आता हा 2 जे आहे इथं थोडीशी अशी काट मारायची आणि वर लिहायची 2. मग हा 2 शून्यकडे गेला, ह्याच्याकडे नाही राहिलं काही. परत हा शून्य ह्याच्याकडे मागायला जातो, परत 7कडे गेला, शेजाऱ्याकडनं आपण उसना घेतो, उसण्याची वजाबाकी याला त्यामुळं म्हणतात. 7ने एक उसना दिला, हा शून्य वर, हा शून्य वर ठेवला आपण आणि इथं झाले 10. मग 7न उसना दिल्यामुळं 7मधला एक कमी होईल ना, इथं 6च राहतात. आता 10ने उसना दिला या 10ला, मग ह्या 10मधला एक कमी झाला, 9 राहिले. या 10ने ह्या 2ला उसना दिला, इथे राहिले 9. अशा पद्धतीनं आता 1 दशक 2 12 झाले. मग 12मधून 8 गेले, 4 राहिले. ही जी काट करणे वर लिहिणे ही पद्धत कधीपर्यंत आहे की तुमचा सराव होईपर्यंत. या प्रकारचे जेव्हा तुम्ही 100-200 उदाहरणं सोडवताल तुम्हाला हे सगळं करायची काही गरज लागणार नाही. या प्रक्रिया आपोआप तुमच्या सगळ्या हातोहात घडून जातील. तुम्हाला हे कट करणे वरी लिहिणे याची पुन्हा गरज पडणार नाही आणि तुम्हीच नाही करणार ते. 9मधून 2 गेले, 7 उरले. आता परत या 9मधून 1 गेले, 8 राहिले. 6मधून 3 गेले, 3 राहिले. एकक, दशक, शतक आणि हजार, 3874. 7 दशक 4, 7 दशक म्हणजे 70, 7 दशक 4 74, 3874 अशा पद्धतीचं हे उत्तर आलेलं आहे. परत आणखीन उदाहरण घेऊ आपण. तुमच्या समोरच मी उदाहरण घेतोय आणि तुम्हाला स्पष्ट दिसावं म्हणून. 9221 वजा 3225. पहा इथं कशी गंमत होते. तुम्हाला तर वजाबाकी करायची आहे, 2 मधून 2 जाते वाटते, परंतु हे 2 2 राहतच नाही. आता हा एक आहे, 1 मधून 5 काढायचा, हा सगळ्यांचा पुढचा कार्यक्रम बिघडून टाकतो. म्हणजे हा एक आणि ही जी रेष मी मारा म्हणतो ती अतिशय पुसट मारायची, अंधुक मारायची. ते गणित आपलं जे आहे हे तुमचा पेपर तपासणार आहे ना, तुम्ही जिथं ज्यांना दाखवणार आहे त्यांना ते दिसलं पाहिजे. हा एक वर गेला, एक 2कडे उसना मागायला गेला, 2ने ह्याला उसना दिला, इथं झालं 1 दशक 1 11, परंतु 2 मधला एक कमी झाला. आता इथं विषय संपतो याचा, कारण पुढं मागायला जायची आवश्यकता नाही. आपण 0 होता म्हणून शून्यकडे काही नसतं म्हणून तो पुढं जात होता मागण्यासाठी. आता 11 मधून 5 गेले, 6 राहिले. आता परत 1 मधून 2 जात नाही. पहा या 2 न उसना दुसऱ्याला देऊन स्वतः अडचणीत आलेला.
कारण 2मधून 2 जाऊ शकत होते, परंतु इथं हा 2 आहे त्याचा 1 झाला. मग परत हा 1 या 2कडे उसना मागतो, याने त्याला उसना दिला, 11 झाले, वर गेला 1. 11मधून 2 गेले, 9 राहिले. परत 1मधून 2 जात नाहीत, या दोन्हीसुद्धा तीच अडचण करून घेतलेली आहे. परत हा 1 या 9ला उसना मागतो, म्हणजे 9च्या ठिकाणी सुद्धा 9 राहत नाही, इथं 11 होतो आणि 9मधला 1 कमी झाला आणि 8 राहिले. 11मधून 2 गेले, 9 राहिले. 8मधून 3 गेले, 5 उरले. आता पहा, एकक दशक शतक हजार, 5996 अशा पद्धतीनं उत्तर आलेलं आहे, 5996. इतकी साधी सोपी सरळ उत्तर म्हणजे हे गणित आहेत. 40,000 वजा 2408. पहिली गोष्ट, आता हेच गणित जर असं असतं 40,000 वजा 2400, सॉरी 248, हां 2400 म्हटलं मी, 248. मग मांडत असताना एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक अशा पद्धतीनं उजव्या हाताने आपण अंकांची उभी मांडणी करायची, संख्यांची उभी मांडणी करायची. आता ही वजाबाकी करायची आपल्याला. इथं फार मोठं हे होणार आहे. हा 0मधून 8 जात नाहीत, मग हा 0 वर जाऊन बसला, इथे ह्याच्याकडे मागायला गेले, इथे नाही काही राहिले, इथं गेला. हा सुद्धा याच्याकडे काही नाही, वर जाऊन बसला, याच्याकडे काही नाही, वर जाऊन बसला. मग 4ने 4कडे होतं देण्यासारखं, मग 4ने ह्याला उसना दिला आणि 4च्या जागेवर आता 3 राहिले. इथं 4मधला एक कमी होईल ना त्यांनी पुढं दिल्यामुळं. मग आता यांच्याकडे देण्याची परिस्थिती झाली, इथं 0 होता परंतु इथून 1 आला, 10 झाले. मी हे टेक्निकली कुठलंही नाही सांगत तुम्हाला, हे गणिताची फक्त कन्सेप्ट समजावी, उसण्याची वजाबाकी काय होते, उसना कसा घेतला जातो. मग कारण आता हे 10,000 स्थळी आहे, ह्याने इथं दिला 10,000 मधला एक, तो इकडं गेला, मग त्यामुळं त्या खोलात आपण जात बसायचं नाही, आपण प्लेन उसण्याची वजाबाकी साध्या अंकाच्या रूपात आपण करत बसायचं. इथं 4ने याला एक उसना दिला, 4च्या जागेवर 3 राहिले, इथं 10 होते. आता ह्या 10ने एक उसना पुढं दिला, 10च्या जागेवर राहिले 9, परत ह्या 10ने ह्याला एक उसना दिला, त्यामुळे याच्यातला सुद्धा एक कमी झाला, 9च राहिले. या 10ने सुद्धा यांना उसना दिला, याच्यातला सुद्धा एक कमी झाला, सॉरी इथं 10 होतात आणि इथं 9 राहतात. आता आपण वजाबाकी करायला सुरू करायचं, कारण वरचे अंक देण्यासारखे सक्षम करायचे, हे ह्याच्यातून हे कमी करण्यासारखे तयार करून घ्यायचे. आता या ठिकाणी 10मधून 8 गेले, 2 उरले.
9मधून 4 गेले 5 उरले, 9मधून 2 गेले 7 राहिले. 9मधून खाली काढण्यासाठी काहीच नाही. जेव्हा काहीच नसतं तेव्हा आपण 0 लिहिलं तरी चालते, नाही लिहिले. 9मधून 0 गेले म्हणजे काही नाही, ह्या शून्यला काहीही किंमत उरत नाही. तुम्ही म्हणाल सर गणितामध्ये तर इथं दिले नव्हते, या संख्येच्या डावीकडच्या शून्याला काही विशेष असं महत्त्व नसतं. मग 9मधून 0 गेले म्हणजे काहीच नाही गेले, 9ला 9 तसेच, आणि 4 न उसना इकडे दिल्यामुळं 4 4 न राहता तो 3 झालेला आहे. 3मधून खाली काढण्यासाठी काहीच नव्हतं म्हणजे 0 3मधून गेले. आता पहा, एकक दशक शतक हजार 10,000, हजार 10,000 म्हणजे दोन्हीही हजार आहेत, या दोन्हीला मिळून हजार म्हणायचे. मग हे आहेत किती, तर 3 दशक 9 39,752, 39,752. आणि आपली आता इथे एक गोष्ट सांगतो, <clears throat> आपली वजाबाकी बरोबर आली का नाही हे पाहण्यासाठी या दोन्हींची बेरीज करायची. 39,752 अधिक 248 यांचं उत्तर जर एवढं आलं 40,000 तर तुमची वजाबाकी बरोबर आली. मी आता थोडक्यात समजून सांगतो तुम्हाला हेच गणित. 8 आणि 2 10, 5 आणि 4 9 आणि हातचा 1 10, 7 आणि 2 9, परत हातचा 1 10, कारण 8 आणि 2 10ला 0, हातचा पुढं दिला 1, 5 आणि 4 9 हातचा 1 10, 7 आणि 2 9 आणि याचा हातचा आलेला तर इथं 10, परत हातचा आला 1, 9 आणि हातचा 1 10ला 0, परत हातचा 1 3 आणि 1 4, म्हणजे 40,000 आपली वजाबाकी बरोबर आली. आता ही संकल्पना ठीक आहे, तुमचा जेव्हा सराव झालेला असतो तेव्हा माहिती असते, परंतु अगदी सोप्या उदाहरणातून सुद्धा आपण हे समजून घेऊ शकतो की हे नेमकं काय आहे, सरनं सांगितलेलं हे काय आहे. पहा, 9 मधून 4 गेले 5 उरतात. मग 9 मधून 4 काढलेत ना, मग 4 अधिक 5, 5 आणि 4 9 राहतात. तेच इथं केलेलं आहे. आलं का लक्षात की 40,000 मधून 248 केले, 39,752 उरले. मग 39,752 आणि 248 मिळवले किती, हे उत्तर आपलं मूळ आलं पाहिजे, म्हणजे आपली वजाबाकी बरोबर आली. अशा पद्धतीनं ही वजाबाकी आपण उसण्याची वजाबाकी करू शकतो. आणि मग तुम्ही याच्यानंतर काय करायचं, तर अशी उदाहरणं घ्यायची. सरळ सरळ सांगतो तुम्हाला, एक उदाहरणं स्वतः कसे घ्यायचे ते सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे. काय करायचं, इथं एक अंक घ्यायचा 1 ते 10 पर्यंतचा कुठलाही, समजा 8 घेतला, 1 2 3 4 0 द्या, वजाबाकी काढा. या अंकापेक्षा छोटा अंक खाली ठेवा, किंवा मग इथून लिहा 4 5 3 2, नाही मोठ्या संख्या वाचन करता आलं आपल्याला, करा वजाबाकी.
आलं लक्षात? परत दुसरा अंक घेतला, समजा 3 1 2 3 0 दिले सुरुवातीला, मग खाली घेतले 1 4 5 7. हे अशा पद्धतीनं अंक घेऊन तुम्ही जेव्हा सराव करतात त्यावेळी काय होतं की आपल्याला उसण्याची वजाबाकी चांगल्या प्रकारे समजून येते आणि यामध्ये कुठेही अडचणी राहत नाही. कारण मोठी मोठी सगळी पुढं गणितं करत असताना आपल्याला या वजाबाकीला तोंड द्यावं लागतं आणि ती करावी लागते. तर त्यामुळं अशा प्रकारचे नाही, तुम्हाला शून्याचा नाही अंक घेऊ वाटला, फक्त सुरुवातीचा अंक हा मोठा असला पाहिजे. 5 4 2 1 वजा, आता इथं 5पेक्षा लहान अंक घ्यायचा 3. आता सगळे मोठे घेत चला, 3 5 8, हां 5421 वजा 3758, नाही संख्या वाचता आली, परंतु हे असं गणित घ्यायचं आणि मी ज्या पद्धतीनं वर समजून सांगितलं त्या पद्धतीने याला उसना मागायचा, हे अंक वर न्यायचा, त्याला लावून किती होतो, 10पर्यंतची उजळणी तर प्रत्येकाला येते. अगदी 1 ते 10 अंक येणारा विद्यार्थीसुद्धा हे वजाबाकी हे उदाहरणं सोडवू शकतो. तुम्ही हे तिन्ही उदाहरणं लिहून घ्या, ते स्वतः सोडवा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर टाका, किंवा शाळेचे विद्यार्थी असतील त्यांनी फोटो काढून पाठवा. धन्यवाद.